बुलढाणा येथील मिर्झा नगरात बिबट्याने केली डुकराची शिकार, घटना CCTVमध्ये कैद, नागरिकामध्ये दहशत कायम. या आठवड्यात बुलढाणा शहरातील मिर्झानगरचे रहिवासी भीतीच्या वातावरणात आपला जीवन जगत आहे, कारण दररोज रात्री या परिसरात बिबट्याचा वावर सुरू आहे. आता वस्तीत येऊन बिबट्याने कारखाली झोपलेल्या डुकराच्या पिल्लूची शिकार केली आहे. ही घटना सालेहा अपार्टमेंटजवळ लागलेल्या CCTVमध्ये कैद झाली. बुलढाणा शहरातील मिर्झानगर हा भाग अगदी अजिंठा पर्वत रांगेला लागून वसलेला आहे. मागील आठवड्यात बुलढाणा शहरातील म्हाडा कॉलनी परिसरात एकाच वेळी 4 बिबटे 2 दिवस ठाण मांडून होते. त्यानंतर 27 जूनच्या रात्री 2 बिबटे मिर्झानगरात आले होते. 2 दिवस अगोदर रात्री 10 वाजेच्या सुमारास एक बिबट शेख नझीर यांच्या घराच्या मागील भागात दिसून आला होता. तर काल रात्री एक बिबट्याने मिर्झानगरात येऊन डुकराची शिकार केल्याची घटना समोर आली आहे. याचा व्हिडिओ आज 6 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास सोशल मीडियावर व्हायरल झाला. वन विभागाकडून मिर्झानगर येथील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या बिबट्याचा वन विभागाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकाकडून होत आहे.